रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर बघा, पेपर पॅटर्नचा वापर करत आपण कशा पद्धतीने कटिंग करू शकतो आणि त्या कटिंगवरून मी हे जे blouse आहे ते blouse संपूर्ण कटिंग करून शिवून घेतलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजच्या स्टिचिंगचा व्हिडिओ म्हणजेच लाईव्ह सोमवारच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला हे संपूर्ण blouse स्टिचिंग करून दाखवलेलं आहे. एकदम कटिंग किंवा फिनिशिंग तुम्ही कशा पद्धतीने करू शकणार याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये दिलेली आहे. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता सोमवारच्या लाईव्हमध्ये तर तुम्ही हे blouse स्टिचिंग बघितलेलंच आहे, पण आता हे blouse आपण कटिंग कशा पद्धतीने करून घेतलं तर त्याच्याच सविस्तर संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हणजे आजच्या ह्या व्हिडिओत तुम्ही ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग बघणार आहेत. अगदी ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, कशा पद्धतीने ब्लाऊजचे संपूर्ण माप घेतले जातात आणि घेतलेल्या मापावरून आपण पेपर पॅटर्नचा वापर करत कशा पद्धतीने कटोरी ब्लाऊज आपण कटिंग करू शकतो याची सविस्तर माहिती मी आज इथं तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी मात्र तुम्हाला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला, थोडासा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे पहा, माझ्याकडे एकाच परिवारातील 3 कस्टमरचे blouse आलेले आहेत. एक कस्टमर ओळखीचा आहे, त्यांनी हे दुसरे 2 कस्टमरचे blouse आणलेले आहेत. तर ज्याचे blouse आहेत त्याच ब्लाऊजमध्ये म्हणजे मापाच्या ब्लाऊजमध्ये मी हे blouse पीस ठेवून घेतलेले आहेत. आता हे जे blouse दाखवते तर हे फक्त आणि फक्त पीसवाले blouse आहेत माझ्याकडे. मी बघेल याचा देखील व्हिडिओ मी जर जमलाच तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आज मात्र आपण बघणार आहे ह्या कस्टमरचं हे वालं ब्लाऊजची संपूर्ण कटिंग, पेपर पॅटर्नचा वापर कसा करायचा याची सविस्तर माहिती.
बघा, ब्लाऊजची घडी व्यवस्थित आलेली आहे. आपण आता इथं ब्लाऊजवरून माप घ्यायला बघणार आहे, कारण blouse परफेक्ट आहे. blouse बघा, फ्रंट आणि बॅक उंचीला पण कमी जास्त नाही, कारण जे मापाला माझ्याकडे blouse आलेला आहे ते देखील छान आहे, म्हणजे व्यवस्थित त्या कस्टमरला बसतंय. त्यांनी मी तुम्हाला हे एक आधीचे दाखवलं, ते फक्त पीसवाले blouse आहेत आणि हे अस्तरवाले असणार आहे. तर आता आपण ह्या ब्लाऊजचे माप बघणार, माप कसं काढायचं, ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, व्यवस्थित छाती कमरेचं माप कसं घ्यायचं, उंचीचे माप कसं घ्यायचं आणि मग त्यानुसार आपण ब्लाऊजची कटिंग कशी करणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला आज इथं मिळणार आहे. घडी आपण घातलेली आहे, हुक लावून घेतलेले आहे, त्याप्रमाणे आपल्याला उंचीचे माप जे आहे ते मागच्या बाजूने मोजायचं असतं. जिथं आपली शोल्डरची शिलाई आहे
तिथून आपण हे माप असं मोजून घेणार आहेत. एकदम सरळ असा टेप ताणून लावायचा आहे. कापड व्यवस्थित असं खेचून घ्यायचा आणि लावून बघायचा. तर माझं इथं माप येते बरोबर 13 इंच, तयार उंची 13 इंच आहे. आणि पुढचा गळा मग मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे मागचा गळा. गळ्यासाठी आपल्याला शोल्डरपासून असा टेप लावायचा आहे आणि गळा किती डीप आहे तिथपर्यंत टेप आपण असा फोल्ड करणार. तर माझा इथं 6 वरती टेप फोल्ड होतोय, म्हणजे मागचा गळा कस्टमरचा 6चा आहे. गळा पण मी असं मागच्या दिशेने मोजून घेते, तुम्हाला मी पुढून देखील दाखवते. तर कस्टमरचा पुढचा जो गळा आहे तो तयार आहे 5.5च्या. मग हा जो पाठीचा पार्ट असतो ना तो आपण मोजू शकतो, म्हणजे इथून सेंटरमधून मी तुम्हाला मोजून दाखवते. तर पाठ म्हणून असं लिहून घ्यायचं आणि तयार पाठ कितीची येते, तर तयार पाठीचा भाग येतोय 6.5. ही खूप सोपी पद्धत आहे. तर पाठ असं मी लिहून घेतलेलं आहे आणि 6.5 मी इथं लिहून घेते. आपण बाहीचं माप मोजून घेणार. बाही उंचीला आहे 8 इंच. ठेवल्यानंतर आपण बंद गडीकडून हा जो बंदवाला पार्ट आहे त्या दिशेने टेप लावायचा आणि फिटिंगची टीप बघायची किती येते. तर माझा इथं दंडघेर येतोय बरोबर 5.25, 5.25 इंचावरती दंडघेर येतोय. तर मी तेवढाच इथं लिहून घेणार आहे. ओके, आता आपल्याला इथं छातीचं माप घ्यायचं आहे. तर हे जे blouse आहे ते हुकवाला आहे, आय हुकवाला blouse आहे. तर हुकवाल्या ब्लाऊजला आपण छातीचं माप मोजत असताना हुक पट्टीकडून मोजायला घ्यायचं. ज्या वेळेस काच बटनवाला blouse असेल तेव्हा तुम्ही जी काच पट्टी असते ना आपली, त्या बाजूने मोजायला घ्या. पहिल्या हुकपासून तर ही जी आपली मुंड्यात टीप आहे ना तिथपर्यंत फिटिंगच्या टीपपर्यंत मोजून घ्यायचं आहे. इथून बघा मी हा पहिल्या हुकपासून टेप लावलेला आहे आणि बरोबर मी इथपर्यंत असं मोजून घेते. एकदम टाईट पकडायचं आहे आपल्याला, इथं देखील एकदम असं ताणून पकडायचं आहे घट्ट व्यवस्थित. तर माझं इथं येतंय बरोबर माप 8.75 इंच. ठीक आहे, 8.75 येतंय म्हणजेच ह्या कस्टमरचे जे छातीचं माप आहे ते 35 असणार आहे. ठीक आहे ना, 35 इंच छातीचं माप येतंय. तर आपण राऊंड फिगर 36 करून घेऊ. त्यानंतर आता आपण कमरेचं माप घेणार. तर कमरेच्या मापसाठी आपल्याला काय करायचं आहे, हुक पट्टी असते ना, पूर्णपणे हुक पट्टी अशी व्यवस्थित घ्यायची आणि वाढीव पट्टी म्हणजेच आय पट्टी ती सोडायची आहे. तर इथून मी असा टेप व्यवस्थित टाईट पकडलेला आहे आणि बरोबर इथं आपलं कमरेचं माप येत आहे. इथं वाढीव पट्टीपर्यंतच मी मोजून घेते, पुढची वाढीव पट्टी आपल्याला घ्यायची नाहीये. तर 31 इंच हे माप येत आहे.
तर चला मग आता कटिंग बघणार आपण. तर की ताई तुम्ही पेपर कटिंग करत नाही का? मी बिना पेपर कटिंगचेच ब्लाउजांची कटिंग करत असते. आणि राहिला प्रश्न माझा कटोरी आणि टू पीस कटोरी ब्लाऊज कटिंगचा, तर मी हे सर्व जे blouse आहेत कटोरी, टू पीस कटोरी, त्यांचे सविस्तर पेपर कटिंगचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि पेपर कटिंगचा वापर करत blouse कसं कटिंग करायचं याचे देखील सविस्तर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहेत. तर आता कसं आहे, नेहमी माझ्याकडे कस्टमर येत असतात, प्रत्येक कस्टमरच्या मापाची मी पेपर पॅटर्न काढत नाही. माझ्याकडे माझे तयार मी पॅटर्न ठेवलेले आहेत, साईज वाईज माझे ते पॅटर्न आहेत. 32 पासून तर 42 साईजपर्यंतचे माझे पॅटर्न तयारच आहेत. 50 साईजपर्यंतचे पॅटर्न मी माझ्याकडे अवेलेबल ठेवलेले आहेत. मग माझ्याकडे ज्या साईजचे जसं कस्टमर येतं ना तसं मी लगेचच ते पेपर पॅटर्न घेते आणि blouse कटिंगला सुरुवात करते. तर सेम तसंच मी तुम्हाला दाखवणार आहे माझे ते तयार पॅटर्न आहे त्याचा मी वापर कसा करणार आहे, ठीक आहे ना. कारण तयार पॅटर्न असतं ते आपलं प्रॉपर एक माप घेतलेलं असतं आपण आणि कस्टमरचे जे माप येतात आपल्याकडे, आता 36 तर माप बरोबर आहे छातीचं, पण कधी कधी उंची कमी जास्त होते. मग अशा वेळेस आपण आपलं पॅटर्न कसं ॲडजस्ट करणार आहे तर याची सविस्तर माहिती तुम्हाला आज इथं मिळणार आहे. हे तीन blouse, तीनही blouse अस्तर लावून शिवून घ्यायचे आहेत. मी यांची अस्तर काढते आणि एक अस्तरवरती तुम्हाला संपूर्ण ड्राफ्टिंग दाखवते आणि मग नंतर एकावर एक ठेवत मी हे तीनही ब्लाउजांचे अस्तर कट करते आणि मेन कापड देखील मी कटिंग करणार आहे.
तर इथं मी आता अस्तर घेतलेलं आहे आणि हे मी पॅटर्न घेतलेले आहेत, जे मी तयार पॅटर्न करून ठेवलेले आहेत ना, तर मी 36 मापाचं हे पॅटर्न काढून घेतलेलं आहे. कटोरी, साईड पॅटर्न, क्रॉस पट्टी आणि स्लीव, ठीक आहे, एवढे पॅटर्न मी इथं काढून घेतलेले आहे. तसं मी नंतर स्लीवची कटिंग व्यवस्थित करणार आहे, पण एक माप आपल्याला मिळायला हवं यासाठी मी स्लीवचे पॅटर्न देखील इथं काढून ठेवलेलं आहे. आता नेहमीप्रमाणे कस्टमरची उंची जेवढी आहे, उंची प्लस 1 इंच मी इथं घेतलेला आहे आणि शोल्डर आपण घेतलेला आहे इथं 5 इंच, कारण मागे पुढे आपला ओपन गळा असणार आहे, पूर्णपणे बंद नाही आहे गळा, गळे फक्त छोटे आहेत आणि उंची देखील आपल्या कस्टमरची ब्लाऊजची कमी आहे. इथं आता 36चं माप आहे तर छातीचा चौथा प्लस 2 इंच ह्याप्रमाणे मी सर्वप्रथम बॅकपार्टची मार्किंग करून घेते. केव्हा पण तुम्ही पेपर पॅटर्न यूज करत असणार, जर का तुमच्याकडे असतील किंवा तुम्ही रेडीमेड पॅटर्नचा वापर करत असणार, तुम्ही कोणाचे पॅटर्न वापरताय, कसे वापरताय, पण मी तुम्हाला पेपर पॅटर्नची ही योग्य पद्धत दाखवते, कारण पेपर पॅटर्न हे एकाच मापात तयार केलेलं असतं, पण त्यांना आपण लहान मोठ्या म्हणजे उंची कमी जास्त कशी करणार, तर त्यासाठी ही ट्रिक बघा. बॅकपार्टवरती मी आता हे साईड पॅटर्न ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याखाली आपण क्रॉस पट्टी ठेवून घेणार आहेत. म्हणजे बॅकपार्ट आपण जे आखून घेतलेलं आहे ना त्यामध्ये आपलं हे पॅटर्न परफेक्ट बसतंय का, तर बघा उंची कमी असल्यामुळे माझं पॅटर्न एवढं जास्तीचं येतंय.
अर्धा इंच बघा, बरोबर अर्धा इंच माझ्या हे साईड पॅटर्न उंचीला जास्त येणार आहे. जर का मी हे असं आहे जसं आहे तसंच मी मार्किंग करून कटिंग करून blouse शिवून घेतलं तर माझं मात्र इथं नक्कीच फ्रंट पार्ट उंचीला जास्ती होणार आहे. मग आता याला आपण कसं कव्हर करणार ते दाखवते. इथं गळारुंदीची मार्किंग करून घेतली मी पॅटर्न ठेवत आणि आता हेच पॅटर्न आपण साईडला असं व्यवस्थित असं मार्किंग करणार आहेत. आणि सेम पद्धत बघा, आता उंची आपल्याला ह्या ब्लाऊजमध्ये काय करायचं आहे, उंची कमी करायची आहे, कारण कस्टमरची तयार उंची आहे 13 आणि माझं हे जे पॅटर्न आहे ते 13.5 उंचीचे तयार आहेत. म्हणजे 36 मापासाठी 13.5 इंच उंची एकदम परफेक्ट असते. बाकी कस्टमरची हाईट कमी जास्त असली तर मग मात्र तेव्हा मला हे पॅटर्न देखील वाढवण्याची गरज पडत असते जेव्हा मी कटोरीचे blouse शिवून घेते. आता बघा इथं उंचीसाठी मी बरोबर आजूबाजूला अर्धा इंच मोजून घेते आणि साईडलाच मी पॉईंट लावते. पॅटर्नची मी खालची लाईन मार्किंग केलेली नाही आहे, लक्षात घ्या. आता इथं स्केलच्या मदतीने मी अशी एक आडवी लाईन मार्किंग करते. अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची उंची कमी करू शकतो, म्हणजे पॅटर्नची उंची आपण अशी कव्हर करू शकतो. आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये काहीच करायचं नसतं, जे असतं ते फक्त उंचीसाठी आपण साईड पॅटर्न कमी किंवा जास्त करू शकतो. त्यानंतर आपण कटोरी क्रॉस कापडमध्ये ठेवणार. फक्त आणि फक्त कटोरी ब्लाऊजची ही एकदम ट्रिक आहे की आपल्याला कटोरी क्रॉसमध्येच ठेवायची आहे, तेव्हाच कटोरीचे blouse एकदम छान असं फिटिंगमध्ये बसत असतात. आता मी माझ्या पॅटर्नला जरी टक्स आहे तरी देखील मी कटोरी गोल आकारात कट करणार आहे. राऊंड शेप मी इथं दिलेला आहे कटोरीला. नंतर मी तुम्हाला ज्यावेळेस हे blouse शिवून घेतलेलं आहे ना, सोमवारच्या लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे. ज्या मैत्रिणीने ते लाईव्ह नसेल बघितलं तर नक्कीच बघा, तुम्हाला परफेक्ट अशी स्टिचिंग कशा पद्धतीने करायची याची सविस्तर माहिती तुम्हाला लाईव्हमध्ये मिळणार आहे. आता बघा इथं बाही उंची प्लस 1 इंचावर मी पॉईंट लावला एकदम सेंटरमध्ये आणि तयार बाहीचं पॅटर्न ठेवत मी मार्किंग असं करून घेतलेलं आहे. नंतर तसा मी अजून बाहीला शेप देणारच आहे, पण इथं आता बघा 80 सेंटीमीटरचं जे अस्तर असतं ना, म्हणजे 20 वालं अस्तर, त्यामध्येच मी ह्या कस्टमरचे blouse बसवलेले आहेत, ते देखील लॉंग स्लीववाले. आता क्रॉसपट्टी देखील जशी आहे तशीच मी इथं मार्किंग करून घेणार आहे, कारण क्रॉसपट्टी पण मापाला बरोबरच येते. अशा पद्धतीने माझे संपूर्ण पॅटर्न मी मार्किंग करून घेतलेले आहेत. आपण इथं उंचीला फक्त साईड पॅटर्न कमी केलेला आहे, कटोरीला आपल्याला काहीच कमी जास्तपणा करायचा नसतो. जर थोडीफार कटोरी आपली खालच्या बाजूला शिल्लक राहत असेल जॉईन करत असताना, तेव्हा मात्र आपण तेवढी कट करून घेत असतो.
तर मग मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा आजचा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल, फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.